श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे निर्जला एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, कोणत्या देवाची सेवा केली पाहिजे, कोणता ग्रंथ वाचला पाहिजे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सगळं सर्व प्रश्नांची उत्तरे एका व्हिडिओमध्येच असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निर्जला एकादशी अठरा तारखेला असणार आहे. तर निर्जला एकादशीलाच भीमसेनी एकादशी, त्याचबरोबर पांडव एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. पांडवापैकी जी भीमसेन आहे त्याने सुद्धा निर्जला एकादशीचा उपवास धरला होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भीमसेन असा पांडव होता की त्याला जेवण केल्याशिवाय जमत नव्हतं. पण चोवीस एकादशीपैकी निर्जला एकादशीचं व्रत त्यानं केलं, पापातून मुक्तता व्हावी यामुळे, म्हणजे असं म्हटलं जातं की निर्जला एकादशीचं व्रत जर केलं तर पापातून मुक्तता होते आणि तुमचे जे कर्म आहे त्याचं कर्माचं फळ तुम्हाला भेटतं. यामुळे भीमसेनने सुद्धा, भीमसेन जी पांडव आहे त्याने सुद्धा एकादशीचं व्रत केलं होतं. तर आपण जेवढे आहात, आपण जे मनुष्य आहात, जी ज्यांना एकादशीचं व्रत प्रत्येक महिन्यातल्या जी दोन एकादशी येते येते तेच व्रत तुम्ही करता, त्याचा उपवास तुम्ही धरता. पण जे जे लोक आहेत ज्यांनी कोणतीच एकादशी ज्यांनी धरली नाही, त्यांनी जर तुम्ही निर्जला एकादशी जर धरला तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचं पुण्य, सगळ्या एकादशीचं पुण्य एका एकादशीमध्ये भेटणार आहे. जमलं तर तुम्ही निर्जला एकादशी व्रत करू शकता. त्यानंतर आता कोणत्या गोष्टी एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या दिवशी आपल्या आपण ज्यावेळेस सकाळी उठतो, आंघोळ झाल्यानंतर पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे की सूर्याला अर्घ द्यायचा आहे, सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. सेवा करत असताना एक माळ जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. या दोन्ही मंत्रापैकी एका मंत्राचा जप तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूची सेवा करता आणि लक्ष्मी मातेची जर सेवा केली नाही तर तुम्हाला कोणतंच पुण्य भेटणार नाही. म्हणून त्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं सगळ्यांना माहिती आहे, तरी पण मी तुम्हाला सांगते, एक वेळा का होईना श्रीसुक्त म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायचं आहे. तुमचे जे मंत्र आहेत ते मंत्र मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. त्याच्यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नववार्णव मंत्र, हे मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्रावर. ह्या सेवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही करत असाल, पण एकादशीच्या दिवशी सुद्धा भगवान विष्णूची सेवा केली तर लक्ष्मी मातेची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. ते झाल्यानंतर आपला जे उंबरा आहे, उंबराला हळदीचं लेपन करणं, दोन्ही दोन्ही साईडला स्वस्तिक काढणं, आपला प्रवेशद्वार स्वच्छ करणं. त्यानंतर तुळशी माता जी आहे, तुळशी मातेची जी पानं असतात, मंजूळ असते, ती आपल्या भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना तुम्ही मंत्र म्हणत म्हणत एकशे आठ पानं अर्पण करू शकता किंवा तुम्ही अकरा केला तरी चालेल.
एकवीस केला तरी चालेल. जेवढे तुम्हाला तुळशीचे पानं जम मिळतील तेवढे तुम्हाला भगवान विष्णूच्या चरणा चरणा चरणावर अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना एक तुळशीचं पान घेतलं की तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्ही एक एक पानं अर्पण करायचे भगवान विष्णूच्या चरणावर. ते झाल्यानंतर लक्ष्मी मातेची पण सेवा करायची. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भगवान विष्णूंची त्या दिवशी सेवा केली जाते, त्याचबरोबर लक्ष्मी मातेची सेवा केली जाते. तर त्या दिवशी काहीतरी गोड नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो. त्याच्यामध्ये पिवळ्या रंगाच्याच गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या. तुम्हाला जर खरंच काहीतरी पुण्य तुमच्या पदरामध्ये पाहिजे असेल तर पिवळ्या रंगाच्याच गोष्टी त्या दिवशी अर्पण करा. त्याच्यामध्ये आलं पिवळ्या रंगाची केळी आली, पिवळ्या रंगाची मिठाई आली. तुम्ही काहीही गोड तुम्हाला जर अर्पण करायचं असेल तर तुम्हाला पिवळ्या रंगाचंच अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंची सेवा त्या दिवशी खरंच तुम्ही करून बघा, तुम्हाला काहीतरी त्याच्यातून म्हणजे तुम्हाला काहीतरी फळ त्या दिवशी भेटणार आहे. त्यानंतर कोण कोणता ग्रंथ त्या दिवशी वाचला पाहिजे? जे स्वामी केंद्रामध्ये जातात त्यांना माहिती की श्रीमंत भागवत, संक्षिप्त श्रीमंत भागवत हा ग्रंथ आहे. एकादशीच्या दिवशी जर तुम्ही एक अध्याय ते चौदा अध्याय संपूर्ण वाचले तर तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. असं म्हटलं जातं. हा ग्रंथ जर तुम्ही वाचन केला तर तुमचे जी संक्षिप्त श्रीमंत भागवत हा ग्रंथ जर तुम्ही वाचन केला एकादशीच्या दिवशी तर पितृदोष जी आहे ती तुमचा कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून पितृदोष निवारण्यासाठी या ग्रंथाचं वाचन करणं खूप गरजेचं आहे. एक अध्याय ते चौदा अध्याय तुम्हाला एका बैठकीमध्ये वाचायचे आहेत. तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जाऊन वाचा किंवा तुमच्या देवघरामध्ये वाचा. फक्त एक लक्षात ठेवा, हा ग्रंथ वाचत असताना हातामध्ये न घेता तुम्हाला त्याच्या खाली पाठ घ्यायचा आहे किंवा एखादं म्हणजे पाठ घेऊन पाटावर ठेवून तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या ठिकाणी बसलात ग्रंथ वाचायला तर तुमच्या खाली सुद्धा आसन घ्यायचं आहे. अशा रीतीने तुम्हाला एक अध्याय ते चौदा अध्याय संपूर्ण वाचायचे आहेत. ही सेवा तुम्हाला नक्की एकादशीच्या दिवशी, प्रत्येक एकादशीला तुम्ही करता, पण ही एकादशी जी आहे त्या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही भगवान विष्णूंची ही सेवा जर केली तर तुम्हाला खरंच तुम्हाला सगळं पुण्य भेटणार आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. भगवान विष्णूची सेवा करत असताना या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ते झाल्यानंतर कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती की एक प्रत्येक एकादशी जेव वर्षातून जेवढ्या चोवीस एकादशी आहेत, चोवीस एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं नाही. एकादशीच्या दिवशी पाणी अर्पण करायचं नाही आहे. त्याचबरोबर दूध अर्पण करायचं नाही आहे. म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला हात लावायचा नाही आहे. त्या दिवशी तिचा सुद्धा व्रत असतं असं म्हटलं जातं. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला हात लावायचा नाही आहे. नाहीतर तुम्ही जेवढं पुण्य कमवणार आहात, म्हणजे जेवढी तुम्ही सेवा करणार आहात त्याचं तुमची सेवा पूर्णपणे शून्य होणार आहे. म्हणून मी सांगत आहे त्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेला हात लावायचा नाही आहे.
त्यानंतर तुम्हाला वाईट साईट बोलायचं नाही आहे. तुम्ही जर घरामध्ये तांदळाचा भात रोजच्या रोज बनवत असाल तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला तांदळाचा भात बनवायचा नाही. उपवास असेल तर उपवास असेल तर तुम्हाला खायचा तर नाही आहेच. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये मुलं असतील, मुल म्हणजे तुमच्या घरामध्ये लेकरं असतील किंवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्यांनी उपवास एकादशीचा धरला नाही त्यांना मी सांगत आहे की तुम्ही त्या दिवशी भात खायचा नाही आहे. त्याचबरोबर मसूर डाळ खायची नाही आहे, कोबी त्या दिवशी खायची नाही आहे. ह्या गोष्टी त्या दिवशी टाळायच्यात. त्या दिवशी मद्यपान करायचं नाही, चिकन मटन ह्या गोष्टी खायच्या नाहीत. सेवन तुम्हाला जी तुम्हाला सवय आहे म्हणजे एखाद्याला जी सवय आहे ती सवय त्या दिवशी मोडायची आहे. त्या दिवशी दिवसभर तुम्हाला कोणत्याच मद्यपान करायचं नाही आहे, कोणतं सेवन तुम्हाला करायचं नाही आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की त्या दिवशी तुम्ही बडीशोप किंवा सुपारी खात असाल हे सुद्धा सेवन तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही आहे. ह्या गोष्टी त्या दिवशी खरंच कळकळून मी सांगत आहे, कठोरपणे सांगत आहे की तुम्ही त्या दिवशी या गोष्टी पाळायच्या आहेत. तुम्हाला जमलं तर भगवान विष्णूच्या जमलं तर तुम्हाला स्वामी केंद्रामध्ये किंवा भगवान विष्णूच्या मंदिरामध्ये जाता आलं तर तुम्ही त्या दिवशी जाऊ शकता, दर्शन घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्या दिवशी कोणत्या गोष्टी अर्पण केल्या पाहिजेत. तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाच्या गोष्टी अर्पण करायच्यात आणि दान कोणत्या गोष्टी करायच्यात. तर प्रत्येक वेळी आपण अन्नदान करत असतो, कपडे दान करत असतो किंवा एखादी वस्तू दान करत असतो, पण निर्जला एकादशीच्या दिवशी फक्त फक्त तुम्हाला पाणी पाणी अर्पण करा, पाणी दान करायचं आहे. एखादा व्यक्ती तुमच्या घरी आलाय तर त्याला पाणी दिल्याशिवाय, पाणी पेल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. किंवा बाहेर तुमच्या ब्राह्मण आलाय किंवा एखादं गाय आली, म्हणजे सजीव असेल निर्जीव असेल कोणी, म्हणजे सजीवमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती की चिमणी तुमच्या घराच्या बाहेर चिवचिव करत असेल तर तुम्हाला तिलासुद्धा पाणी पाजायचं आहे. तुम्ही एखाद्या वाटीमध्ये, एखाद्या डिशमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये असेल किंवा तुमच्या गच्चीवर असेल तिथं पाणी ठेवायचं आहे. म्हणजे पाणी त्या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं दान आहे त्या दिवशी. जर तुम्ही केलं तर तुमची सगळी मनोकामना पूर्ण होणार आहे, तुम्हाला तुमच्या पापातून मुक्तता होणार आहे. म्हणून पाणी त्या दिवशी नक्की दान करायचं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा असा प्रश्न असतो की उपवास आम्हाला धरायची इच्छा आहे पण मला गोळ्या चालू आहेत. आपण बघत असतो शुगर असेल, बी पी असेल किंवा काहीतरी अडचणीमुळे तीन टाईम जी प्रेग्नंट असतात त्यांना तीन टाईम गोळ्या चालू असतात. तर त्यांना मी सांगत आहे तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही खाऊन पिऊन उपवास करायचा आहे. त्याच्यामध्ये दूध घ्या, चहा घ्या, त्याचबरोबर तुम्ही शाब शाबू खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही फळं खाऊ शकता, काजू बदाम हे ड्रायफ्रूटसुद्धा त्या दिवशी खाऊ शकता. तुमच्या पाठीमागं एक गोष्ट आहे ती म्हणजे की तुम्हाला दिवसभरामध्ये गोळ्या चालू आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे निर्जला एकादशीच्या दिवशी पाण्याचा थेंब पण पिला जात नाही. असे असं सुद्धा उपवास पकडणारे खूप जण आहेत, पण तुम्हाला गोळ्या चालू आहेत म्हणून मी सांगत आहे की तुम्हाला ह्या गोष्टी खाता येणार आहेत. पण दिवसभरात तुम्हाला जमलं तर एक माळ विष्णूंची विष्णूंचा जप करायचा आहे. जमलं तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण त्या दिवशी करायचं आहे. अशा सेवा तुम्हाला दिवसभरात सेवा तुम्ही नक्की करा, पण तुमच्या पाठीमागं जर गोळ्या खाणं असेल तर तुम्ही खरंच काहीतरी खाऊनच तुम्ही उपवास करा. अशा रीतीने ही सांगू इच्छिते. आणि जमलं असेल तर माझा व्हिडिओ आवडला असेल, खूप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खूप जणांना शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.